आज सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दर्यापूर तालुक्यात एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीचा उद्देश दर्यापूर तालुकाध्यक्ष पदासाठी नवे नेतृत्व निवडणे व आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी धोरण निश्चित करणे हा होता. तालुकाध्यक्ष पदासाठी चार प्रमुख कार्यकर्त्यांनी आपली नावे पुढे केली असून त्यामध्ये चंदूभाऊ रायबोले नांदूर, विनोद सोनवणे सासन, देवानंद धांदे हिंगणी मिर्झापूर, विजय चौरपगार सामदा या उमेदवारांची नावे जिल्हा प्रमुख संजय चौरपगार यांच्या नेतृत्वाखालील कार्यकारिणीसमोर मांडण्यात आली. या चार नावांपैकी एकाची शिफारस राज्य कार्यकारिणीकडे केली जाणार असून अंतिम निवड लवकरच होणार आहे. या बैठकीत संघटनात्मक बांधणी, कार्यकर्त्यांचे नेटवर्क, गावस्तरावर जनसंपर्क, स्थानिक समस्या लक्षात घेऊन उमेदवार निवड या विषयांवर सखोल चर्चा झाली. जिल्हा प्रमुख संजय चौरपगार यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून सांगितले, वंचित बहुजन आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता हा पक्षाचा आधार आहे. आगामी निवडणुकीत आम्ही शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणार आहोत. गावोगाव सभा घ्या, जनतेच्या प्रश्नांवर बोला. उमेदवारी ही निष्ठावान कार्यकर्त्यांनाच दिली जाईल. आगामी निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचा भर घर ते घर जनसंपर्क, महिला व युवकांमध्ये सक्रियता, बहुजन घटकांचे एकत्रीकरण, स्थानिक विकासाच्या मुद्द्यांवर जनतेला विश्वासात घेणे यावर राहणार आहे. तालुक्यातील रस्ते, पाणी, आरोग्यसेवा, बेरोजगारी, शेतीची अडचण, महिला सुरक्षा अशा मूलभूत प्रश्नांची अंमलबजावणी न झाल्याचा आरोप करून यंदा प्रस्थापित पक्षांना जोरदार टक्कर देण्याची रणनीती आखली गेली आहे. या बैठकीला जिल्हास्तरावरील अनेक मान्यवर उपस्थित होते. अशोक भाऊ नवलकार जिल्हा महासचिव, साहेबराव वाकपंजर महासचिव, बाबूलालजी धाकडे, आनंदराव इंगळे, सदानंद नागे जिल्हा उपाध्यक्ष, अतुल पाटील नळकांडे, प्रवीण राजूरकर जिल्हा सचिव, सलीम जमादार सहसचिव, मंगेश शिंदे, प्रशांत वानखडे, दिलीप पडघमट, श्रीकृष्ण पळसपगार, श्रीकृष्ण खेळकर जिल्हा सदस्य, ॲडव्होकेट आम्रपाली आठवले दर्यापूर महिला तालुका प्रमुख, रीना तायडे शहर प्रमुख, तसेच नंदाताई हंबर्डे, पद्माताई हंबर्डे, अरुणाताई रायबोले, शोभाताई डोंगरदिवे आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. बैठकीला तालुक्यातील विविध गावांमधून आले शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. त्यात बापूराव जामनिक, सुनील वाकपांजर, देवराव वाकपांजर, सुरेश वाकपांजर, प्रीतम नितोने, रमेश सुरजुसे, शगन इंगळे, गौतम खडे, बाळकृष्ण भारसाकडे, पंजाब खडे, दिनेश सुरवसे, श्याम चव्हाण, दादाराव खडे, लक्ष्मण चव्हाण, बीडी जवंजाळ, विनोद सोनवणे, सुनील गवई, आशिष शेजे, रुपेश जामनिक, आशिष गावंडे, संजय खंडारे, गोपाल चौरपगार, माजी तालुका प्रमुख सुरेंद्र तायडे, विलास इंगोले, दिलीप चौरपगार व इतर कार्यकर्त्यांचा सहभाग होता. दर्यापूर तालुक्यात वंचित बहुजन आघाडीने आगामी निवडणुकीसाठी तयारीचा बिगुल फुंकला आहे. नेतृत्व निवड, संघटन बळकट करणे आणि सामाजिक प्रश्नांवर थेट लढा देण्याची जाहीर तयारी पक्षाने सुरू केली आहे. तालुकाध्यक्ष कोण होणार आणि वंचित आघाडीचा पुढचा डाव काय असणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा.
बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो.